ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे चिमुरड्या बालिकांवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना गटाचे अहमदनगर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी शहरात शनी मंदिरासमोर न्यायालयाच्या आदेशाचे पालन करत बदलापूर येथे झालेल्या चिमुरड्या बालिकांवर अत्याचाराचा तीव्र निषेध करत तोंडाला काळ्या फिती बांधून मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. महाराष्ट्रभर गाजलेल्या या बदलापूर प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी व त्याचा फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपींना फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे, अशी आंदोलनकर्त्यांची भावना आहे. यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी झाले आहेत. यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी उबाठाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, उपजिल्हाप्रमुख भागवत मुंगसे, हमीद पटेल, सुनील शेलार, पोपट शिरसाट, रमण खुळे, नंदू हरिश्चंद्रे, भरत धोले, विजय शिरसाट, सुरेश काचोळे, विलास जाधव, सचिन क्षीरसागर, दीपक पंडित, बाळा पाटोळे, काकासाहेब शिंदे, भारत पवार, भारत पिंपळे, बाळासाहेब शिंदे, राहुल चोथे, राजू कासार, रमजान शेख, माऊली बेलकर, कुंदन जगधने आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी राजेंद्र परदेशी, राहुरी.